तर बघा मित्रांनो, इकडे सासूनाचं कसं इकडं भाजी बनवणं चालू आहे खाली. म्हणजे या दोघींना बनवले नाही बरं का भाजी. भाजी इकडे बघा भात पण ठेवलेला. चला आपण खाली जाऊया. इथं खाली भाजी आणि भात बनवलेला आहे.
तुम्ही तर आधीच घाबरून जाते ना, तुम्ही तर आधीच घाबरून जाता.
वांग पण टाकलं होतं वाटतं ना,
हा, वांग पण टाक.
सुक्कं वांग बी केलंय का? बघा मित्रांनो काय काय केलेलं आहे.
जिरा भात केलाय.
इकडं वरण, इकडं भात, त्याच्यामध्ये काय हे बघा सुक्कं वांग.
वांग.
तर मित्रांनो शुभ सकाळ सगळ्यांना. हे बघा अनुष्कानं कशाची भाजी बनवली आज, गोबी, वाटाणा, बटाट मिक्स. <laughs> सकाळ सकाळी भाजी बनवली आहे. तर मित्रांनो या सगळ्यांना चहा गेला, तर अनुष्का चहा बनवणार आहे.
केला होता स्वयंपाक सकाळ
काय म्हणली?
सकाळ सकाळी होतं भाजीला म्हणून लगेच बनवून टाक.
ते तर आहेच, लवकर उठली लवकर कामाला लागली. रोजचं असंच असतं आमचं, लवकर उठून लवकर कामाला लागायचं. आणि त्याच्यामध्ये आज खरंच अनुष्काला खरंच खूप म्हणजे खूप काम आहे आज. तुम्हाला इकडं मंदिराचा आवाज दिसत असेल, येतोय का आवाज? इकडं भागवत कथा चालू आहे, तिथं आज पंगत आहे. कोणाची पंगत आहे आज जेवायची?
मावशी त्यांची
मावशी त्यांची पंगत आहे आज मित्रांनो संध्याकाळी. त्यामुळे अनुष्का दुपारचं जेवण पटकन उरकून तिकडे जाणार आहे आज स्वयंपाकाला. होय
चपात्या त्या करू लागायला जायचंय, चपात्या करायच्या आता. भाज्या तर करणार आहेत आचारी लवकर, पण चपात्या घरी करायच्या.
हा बरोबर आहे, चपात्या घरी करायच्या.
ते पण 4-5 पायले, 4 एक पायलीच्या, हा 4 एक पायलीच्या करायच्या आता ना.
त्यामुळे आज खूप धावपळ चालू आहे सगळ्यांची. तूच एकटी करणार आहे चार पायला. तो हा जीव बघितलास का?
म्हणजे मी एकटी नाही करणार, तरी पण लय मोठ्या करावं लागतील मला पण.
तो हा जीव <laughs> ते पण आहे. चहा केलास?
चहा झालेला आहे, आम्ही चहा घेतला आताच. आजच्या तुमची आंघोळ लवकर झाली त्यामुळे त्यांचं आवरलं
कारण मी हिनं मला, कारण की आज काम असल्यामुळे हिनं मला लवकर उठवलं, म्हणून माझं पण मित्रांनो लवकर आवरलेलं आहे. आता वाजले 7. 7 वाजता आमचं सगळं आवरलंय. स्वयंपाक पण हिचं आवरतच आलेलं आहे म्हणायचं. चपात्या केल्या का?
नाही करायचं.
राहिलं तोय. <clears throat> ठीक आहे, तर दे चहा. तर चला गाईज मी चहा घेतो. तर बघा मित्रांनो किती मोठा स्वयंपाक बनवणं चालू आहे इथं. हे बघा चपात्या किती मोठ्या लाटल्यात अनुष्कानं, आणि एकटीच बिचारी चहा करून पिली. इथं कोणी दिसेना पण.
अहो एकटी नाही, सगळ्यांना चहा करून दिलाय आणि आता आम्ही
आणि मित्रांनो काय झालं माहिती आहे का, मी सकाळपासून इथं नव्हतो, कारण की वैष्णवीचा पेपर होता आज. मी तिला पेपरला घेऊन गेलो होतो. जस्ट आता आम्ही पेपरवरून आलोय, आहे का नाही?
हो
आणि जा फ्रेश हो मग तो आता तोपर्यंत.
आता आम्ही किती बेजार झालो बघा, एवढ्या लाटल्या तर पुन्हा सगळं मोकळं.
आज वैष्णवी मेन कामाच्या टायमाला नव्हती इथं. हो नव्हती ना, मेन कामाच्या टायमाला नव्हती, पेपरला होती आज.
जाऊ दे आता, झालं सगळं दिलं दिलं
मित्रांनो जस्ट आता त्या पेपर सुटला आणि मी पण आता जस्ट घरी आलोय. तर हे बघा इकडे स्वयंपाक बनवून चालू आहे आणि खाली पण तुम्हाला दाखवतो, तिकडे खाली भाजी बनवत आहे. घरच्या घरी स्वयंपाक केला वाटतं यांनी. घरच्या घरी केला ना?
घरच्या घरीच केलाय पण लय मोठ्या चपात्या तिकडं बी दिल्यात गल्लीत करायला थोड्याशा.
चपात्या पुरते का एवढ्या? <laughs>
असं घरी असं पीठ लिहून दिलं बायांच्या मध्ये.
गावाचं वातावरण असं असतं मित्रांनो, सगळ्यांच्या घरोघरी गल्लीमध्ये द्यायचं, सगळीकडनं चपात्या करून आणायच्या आणि त्यांनाच खाऊ घालायचं परत, त्यांनाच खाऊ घालायचं.
ए चला काय चहा प्यायला पुन्हा करायचं आता आम्ही तर लय गरमायला लागले.
काय
पाणी द्या ना प्यायला.
मोबाईल बघणं चालू आहे, खाणं चालू आहे.
अहो जेवत नव्हती सकाळपासून, बळच दिले आता दिला.
कसलं गरमायला लागलं इथं, गॅस खाली घेतलाय.
नुसती दाढ बंद केले आता आम्हाला. आता चहा घेऊस तर म्हणलं, चहा घेऊस तर बंद केला गॅस.
हा
आता चहा वगैरे घेतो, पुन्हा अजून डबल लागायचं, एवढं करायचं अजून.
काय त्यात?
अंशी झोपलाय म्हणून बरं.
काय त्यात?
पीठ आहे.
पीठ आहे. अंशू कुठे?
चपात्या लाटायच्या. झोपलाय ते.
झोपलाय?
तेव्हा झाला झोपलाय, आता उठून.
अरे यार, तर हा बघा इथं झोपला. इकडं बघा, इकडं कूलर चालू आहे मस्त. कसा बंगाट झोपलेला आहे इथं. तुला झोका दे.
झोपलेला झोका कसा द्यायचा आता?
उठलं तर काय करायचं पुन्हा ते? ए अनु, काय करायला तू?
मला साई आली म्हणून डबल चहा वाटला, आता डबल वाटलाय मी.
होय.
आता अजून कुठे गेली काय की?
कोण ई म्हणा वरती <clears throat> जाऊ दे, बस करत तू आता.
नाही जा, चहा घ्यायले मी आता आधी.
मी जाऊ तिकडे मग आता.
जा दुधाचं फ्रीज मध्ये ना.
फ्रीज मध्ये ठेवून तुझा वैशू.
तुला म्हणले.
तिने पप्पाला चहा केला आणि तसंच ठेवून आली ती.
सगळं राडा नीटनाटकं हा आल्यावर लय कंटाळा येतो.
लय बोर दिवस गेला आज भंगार.
पूर्ण दिवस जातो माझ्या पेपरच्या दिवशी.
काय इथं पेपर झोपलो मी दहात असा झोपलो खालीच.
अहो, अर्धा तास मी थांबले, पेपर सुटल्यावर तो होता का विचारलं त्याला.
ए चहा घ्या, चला.
मी नो काय देतो बाई. तर बघा मित्रांनो, इकडं सासूनाचं कसं इकडं भाजी बनवणं चालू आहे खाली. म्हणजे या दोघींना बनवले नाही बरं का भाजी. भाजी इकडे बघा, भात पण ठेवलेला. चला आपण खाली जाऊया अगोदर. इकडे बघा सलूताई बसलेली आहे. सलूताई, सलू द्या. हे बघा तुम्हाला दिसत असेल, इथं खाली भाजी आणि भात बनवलेला आहे.
तुम्ही तर आधीच घाबरून जाते ना, तुम्ही तर आधीच घाबरून जाता.
वांग पण टाकलं होतं वाटते ना,
हा, वांग पण टाक. घे.
सुक्क वांग बी केलंय का? बघा मित्रांनो काय काय केलेलं आहे.
जिरा भात केलाय,
इकडं वरण, इकडं भात, त्याच्यामध्ये काय हे बघा सुक्क वांग.
वांग
झालंय सगळं आवरलंच म्हणायचं.
आणि चपात्या चालू आणि जिलेबी आहे गोड.
हा जिलेबी एक केली आहे.
जिलेबी आहे.
हो ठीक आहे.
केली नाही, आणली.
म्हणजे आई ती आणली म्हण ना.
नाही तर करायची म्हणल्यावर कसं झालं आता.
स्वयंपाक मित्रांनो जवळपास सगळा आवरलेला आहे. चपात्या पण झालेल्या आहेत सगळ्या. आणि ही भाजी वगैरे म्हणजे असं जे बाहेरून बोलवले होते त्यांनाच बनवून दिलेलं आहे. अनुष्का आता त्याला देखरेख करत बसलेली आहे इथं.
कडीपत्ता बसाला.
उकाळल्यावर टाका आता नाही,
नाही नाही, आता कडीपत्ता टाकला, आता नाही गरज तुला. हा संपायचा आकार दिसला की फोडणी टाकता येते वरणाला तिकडे.
मग तूच करायचं ना रे, एवढं सांगायला लागली.
हा तसं नाही हो, किती जण येते किती नाही काय माहिती आता. आणि हे वरण जर संपलं तर तिथं शिजवलं तिथं नाही तिथं.
बस झालं, एवढंच पुरतंय. त्या दिवशी माहित नाही किती माणसं आले जेवायला सगळेजण. एवढं काय एवढं जास्त येत नाही मित्रांनो. कसं आता इथं मंदिरामध्ये पंगत असल्यामुळे जास्त काही लोक जेवायला येत नाही, थोडेफारच येतात म्हणायचं. जे जवळजवळ जे आहे तेवढे जण जेवायला येतात. आणि जेवायला पण इथंच आहे, त्यामुळं बघू आता किती जण येत आहे काय येत आहे. एवढा तर स्वयंपाक पुरल आमच्या अंदाजे बरं का, एवढं तर पुरलच.
बघा लक्ष राहू द्या, उकळू द्या.
हा? कुठे चालला?
राम मंदिरात.
वांग शिजलंय का? बस झाला. किती जण असे जेवायला माणसं एवढे? गॅस बारीक करायचा का? लय मोठा झाला.
बारीक पुढे जरासा.
हा
उठलं पिल्लू.
कुठे?
झाली.
इकडून आण ना, इकडून आण ना, दिसत नाही, इकडून आण कपडे तिथं. हा, चल बस कर.
तर मित्रांनो, ही तयारी तुम्हाला कशी वाटली नक्की एकदा कमेंट्समध्ये सांगा. आणि इकडे बघा, आमचे माऊली शेठ पण आलेले आहेत, चपात्या घेऊन आलेले आहेत. जा घेऊन.
आज बिचारा एवढाच आहे.
हा.
एक दोन मग किती पाहिजे मग?
किती केलं हे बघा मित्रांनो, चपात्या पण बनवलेल्या आहेत सगळ्या.
असं घरोघरी पीठ दिलत आणि चपात्या.
आणि कसं माहिती आहे मित्रांनो, गावामध्ये जर असेल ना, गावामध्ये अशी सिस्टम राहते बरं का. म्हणजे आमच्या ते गावामध्ये आहे, बाकीचं काही माहीत नाहीये. घरोघरी जे समजा ओळखीचे आहे त्यांच्या घरी असं स्वयंपाक देणं, बनवून घेणं आणि मंदिरामध्ये सगळ्यांना जीव घालणं असं राहतं.
म्हणजे आता फक्त त्याला भीती म्हणजे आक्रमण. चला आता वरी चल पिलो.
जायचं त्याचं लक्ष बघा.
हे बघा आमचं पिल्लू. ओ बबू,
चल.
जा त्याला वरी घेऊन जा.
चला.
आणि ह्याला इथं कोण थांबणार आहे?
तू आहे ना, तू आहे ना.
नाही, लक्ष द्या ना तुम्ही वरी उकळून लक्ष द्या, लक्ष द्या, त्याला हलवायचं फक्त.
उकळलं तिथं.
हलवायचं म्हणलं तर. आले खुशी.
ए, तिला खाली बोलव बरं, खाली बोलव तिला.
ए खुशी, पप्पा बोलवायले, चल.
असं काय झालं पिल्लू? काय झालं? काय झालं मला सांग, काय केलेलं आहे?
पण मोठा नाही तरी पण 101 माणसं जेवते ह्याच्यात, 100-150 माणसं होते तर.
हो, 50-100 माणसं जेवतील सरासरी.
हा
तेवढा स्वयंपाक केलेला आहे मित्रांनो. सगळ्यांना जेवायला यावे इथं. आले आले का तुम्ही जेवायला?
हो या. ऍड्रेस दे,
<laughs> चला या.
ऍड्रेस द्या ना मग.
ठीक आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, तयारी कशी वाटली सांगा. ही बघा सगळा स्वयंपाक आज, म्हणजे भाजी तर बाहेरूनच बनवून दिलेली आहे. अनुष्कानं काय केलं काय माहिती, कारण मी पण आज इथं दिवसभर नव्हतो.
लक्ष द्यावं लागेल ना, वर होतो जाईन ती. काय ग?
काय हो? ए काय, ये इकडे चल. तू आज काय काय काम केलंस मला हे सांग अगोदर.
चपात्या ते केल्या आणि ह्या भाज्या वगैरे टाकल्या ह्यांनी.
चपात्या, भाज्या, अजून काय काय केलंस?
काय नाही, मी चपात्याच केल्या आणि ह्यांनी भाज्या त्या टाकल्या खाली.
ठीक आहे, चालतंय. तर.
कारण.